एकदा महात्मा बुद्ध आपल्या एका शिष्यासह दाट जंगलात जात होते. बरेच दिवस चालल्यानंतर दोघेही विश्रांती घेण्यासाठी झाडाखाली बसतात. थोड्या वेळाने भगवान बुद्धांनी शिष्याला सांगितले की त्यांना खूप तहान लागली आहे. जर तुम्हाला कुठेतरी पाणी मिळालं तर घेऊन या. भगवान बुद्धांचे ऐकल्यानंतर शिष्याने पण म्हटले की त्यालाही खूप तहान लागली आहे. मी पाणी घेऊन येतो. शिष्य पाण्याच्या शोधात काही अंतर गेल्यावर त्याला डोंगराच्या धबधब्यातून पाण्याचा आवाज ऐकू आला. शिष्य त्याच दिशेने तो पाण्याच्या शोधात गेला आणि काही काळानंतर त्याला पाण्याचा तलाव दिसला. पण तेवढ्यात काही प्राणी त्याच तलावामध्ये पोहायला आले आणि त्यामुळे तलावाचे पाणी घाण झाले. शिष्य पाणी न घेताच परत आला. शिष्याने भगवान बुद्धांना सांगितले की तलावाचे पाणी शुद्ध नाही. मी नदीकडच्या पाण्यातून पाणी आणतो. बुद्धांनी त्याला त्याच तलावातील पाणी आणण्यास सांगितले. शिष्य जातो आणि पुन्हा रिकाम्या हाताने परत येतो. बुद्धांनी पुन्हा शिष्याला तिसऱ्यांदा पाणी आणायला पाठवलं. यावेळी तलावाचं पाणी पूर्णपणे शुद्ध आणि निर्मळ झाले होते. तेव्हा त्यांनी पाणी आणले. तेव्हा भगवान बुद्धांनी मनाचीही अशीच स्थिती असल्याचे सांगितले. जीवनाच्या शर्यतीत आपल्याला त्रासांपासून दूर पळायचे असते, पण जर कोणी शांत मनाने विचार केला तर चिखल काही वेळानंतर पाण्यामध्ये खाली जातो. या कथेतून आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की एखाद्याने आयुष्यातील अडचणींमुळे अडचणीत न जाता संयम आणि संयमाने कार्य केले पाहिजे.